मित्रांनो, 12 वर्षानंतर पितृपक्षात बनेल पॉवरफुल गजकेसरी राजयोग. या राशींचे चमकू शकते नशीब, धनसंपत्तीमध्ये होईल अपार वृद्धी. वैदिक पंचांगानुसार गुरु आणि चंद्र यांच्या युतीने गजकेसरी योग बनत आहे, ज्यामुळे काही राशींच्या लोकांचे चांगले दिवस या काळामध्ये नक्कीच सुरू होऊ शकतात. त्याच काही राशींबद्दल आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. फेसबुकवरती तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वैदिक पंचांगानुसार यावर्षी पितृपक्षाची सुरुवात 7 सप्टेंबर 2025ला झालेली आहे आणि pitrupaksha समाप्ती 21 सप्टेंबर 2025ला होत आहे. चंद्रग्रह 14 सप्टेंबर 2025ला मिथुन राशीत प्रवेश करणार आहे, जिथे गुरु बृहस्पती आधीच विराजमान आहे. अशातच गुरु आणि चंद्राच्या युतीने गजकेसरी राजयोगाची निर्मिती होत आहे, ज्यामुळे काही राशींचा गोल्डन टाइम सुरू होऊ शकतो. सोबतच या राशींच्या करिअरमध्ये, व्यवसायामध्ये त्यांचे नशीब चमकू शकते, तसेच तुमचे मन प्रसन्न राहील. त्याचबरोबर pitrupaksha हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो. या काळात आपल्या पितृदेवतांचे पूजन करण्याची धार्मिक मान्यता आहे. पितृदोष निवारण्यासाठी या काळात पितरांचे काही उपाय देखील करण्यात येतात. हा pitrupaksha अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील amavsya ला संपतो. हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्व आहे. pitrupaksha हा 15 दिवसांचा कालावधी असतो. यामध्ये प्रत्येकाच्या पितरांचे पूजन तिथीनुसार केले जाते. असे म्हणतात की या काळात आपले पितृदेव आपल्याकडे जेवणासाठी येतात. त्यांच्यासाठी नैवेद्य बनवून दाखवल्यास पितृ प्रसन्न होऊन आपल्या कुटुंबावर कृपा करतात. यामुळे आयुष्यात सुखशांती येते. पितृपक्षात दान करण्यालाही अत्यंत महत्त्व आहे. पितृपक्षात गायीला नैवेद्य दाखवणे, पक्ष्यांना धान्य टाकणे तसेच दान करणे हे उपाय तुम्ही करू शकता. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येते असंही सांगितलं जातं. चला तर मग आता जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना पितृपक्षाच्या काळामध्ये मिळणार आहे त्यांच्या पितरांचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये येणार आहे आनंदच आनंद. त्याचबरोबर या गजकेसरी योगाचा त्यांना होणार आहे लाभच लाभ. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा shri swami samarth. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कन्या रास. गजकेसरी योग कन्या राशीच्या लोकांसाठी लाभप्रद सिद्ध होणार आहे, कारण हा राजयोग तुमच्या राशीत करिअर आणि व्यवसायाच्या स्थानात बनत आहे. या काळात बेरोजगार लोकांना नोकरी प्राप्ती होऊ शकते. तसेच लेखन, शिक्षण किंवा मीडियाशी संबंधित लोकांना लाभ प्राप्त होऊ शकतो. त्याचबरोबर नवीन जॉबचा प्रस्ताव किंवा प्रमोशन देखील मिळू शकते.
तुमच्या यात्रा फायदेशीर ठरतील, त्यामुळे बिझनेसमध्ये मुनाफा प्राप्त होईल. तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्ध्यांशी स्पर्धेत पुढे व्हाल. त्याचबरोबर आर्थिक स्थिती या काळामध्ये तुमची उत्तम राहणार आहे. तसेच वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. या काळात तुमच्या वडिलांसोबत तुमचे नाते अधिक घट्ट झालेले तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मित्रांचे देखील पूर्ण सहकार्य प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे अडकलेले एखादे काम देखील यशस्वीरित्या मार्गी लागू शकते. या पितृपक्षाच्या 15 दिवसांच्या काळामध्ये तुम्ही हळद कुंकवाने सजवलेले तांदूळ अर्पण करू शकता किंवा गाईला हिरवा चारा खायला घालू शकता. त्यामुळे तुम्हाला शुभ फळ प्राप्त होऊ शकते. त्यानंतर वळूयात सिंह राशीकडे. सिंह राशीच्या लोकांसाठी गजकेसरी योग खूपच खास राहणार आहे, कारण हा राजयोग तुमच्या राशीच्या इन्कम आणि लाभस्थानात बनत आहे. त्यामुळे या काळात तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढू शकतात. तसेच उत्पन्नाच्या नवीन स्रोतांमधून तुम्ही अधिक धन देखील कमवू शकता. तसेच नोकरीत तरक्की किंवा नवीन प्रोजेक्टची संधी सुद्धा मिळू शकते. शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना विदेशात शिक्षणाची संधी मिळू शकते. परिवार आणि मित्रांसोबत वेळ चांगला घालवाल. त्याचबरोबर या काळात गुंतवणुकीतून सुद्धा लाभ होऊ शकतो. तसेच या काळात शेअर बाजार, सट्टा आणि लॉटरीमधूनही लाभ होताना दिसेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. वैवाहिक जीवनात आनंद राहील. त्याचबरोबर या काळामध्ये मित्रांसोबत एखाद्या सहलीला देखील जाऊ शकता. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. या पितृपक्षाच्या काळामध्ये गायत्री मंत्र म्हणून पितरांचे स्मरण तुम्ही नक्कीच करू शकता. त्याचबरोबर गरजू विद्यार्थ्यांना पुस्तके किंवा शैक्षणिक वस्तूंचे दान करू शकता. त्यानंतर आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी गजकेसरी योग सकारात्मक सिद्ध होऊ शकतो, कारण हा राजयोग तुमच्या गोचर कुंडलीच्या दुसऱ्या स्थानात बनत आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला वेळोवेळी आकस्मिक धनलाभ सुद्धा होऊ शकतो. त्याचबरोबर या योगाच्या प्रभावाने वृषभ राशीचे लोक तुमच्या वाणी आणि आत्मविश्वासाने लाभ प्राप्त करू शकतात. पैशाची स्थिती उत्तम राहणार आहे. वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. त्याचबरोबर तुमच्या बोलण्याने लोक प्रभावित होतील. तुम्ही प्रत्येक काम जोशाने कराल. त्याचबरोबर या काळात तुमच्या बनवलेल्या योजना देखील सफल होतील. तसेच व्यापाऱ्यांना उधार धन मिळू शकते. त्याचबरोबर या काळामध्ये आकस्मिक धनलाभ होत असल्याने तुमची आर्थिक स्थिती देखील पहिल्यापेक्षा उत्तम झालेली पाहायला मिळेल. त्यामुळे कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. या काळात तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील.
या पितृपक्षाच्या 15 दिवसांच्या काळामध्ये गरिबांना पांढऱ्या वस्तू तुम्ही नक्कीच दान करू शकता, त्याचे तुम्हाला शुभफळ प्राप्त होऊ शकते. त्यानंतर वळूयात कुंभ राशीकडे. कुंभ राशीच्या लोकांसाठी गजकेसरी योग अत्यंत लाभदायक सिद्ध होणार आहे, कारण या काळामध्ये तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या नोकरीमध्ये प्रगती पाहायला मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये अधिक मुनाफा देखील प्राप्त होऊ शकतो. त्याचबरोबर कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल या काळामध्ये घडताना दिसणार आहेत. तुम्हाला एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ अतिशय उत्तम राहणार आहे. कुंभ राशीच्या लोकांनी या काळामध्ये कापड किंवा नाणी दान करू शकता. त्याचबरोबर पितरांसाठी दीप प्रज्वलित करून प्रार्थना देखील करू शकता. त्यानंतर शेवटची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सुद्धा गजकेसरी योग फलदायी सिद्ध होणार आहे, कारण त्यांना या काळामध्ये एखादी मोठी आनंदाची बातमी मिळू शकते, त्यामुळे तुमचे जीवन बदलू शकते. तसेच या काळामध्ये तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ प्राप्त होणार आहे, त्यामुळे तुमची एखादी मनासारखी इच्छा देखील या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर या काळामध्ये नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये बढती मिळू शकते. त्यासोबतच समाजामध्ये तुमचा मान सन्मान देखील वाढलेला दिसेल. लोक तुमची प्रशंसा करतील, त्याचबरोबर तुमच्याकडनं सल्लेही घेतील. त्याचबरोबर या काळामध्ये कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण असेल. तसेच या काळामध्ये तुम्हाला आकस्मिक धनलाभ देखील होऊ शकतो, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती उत्तम राहील. त्याचबरोबर या काळामध्ये वैवाहिक जीवन आनंदमय असेल. वृश्चिक राशीच्या लोकांनी पितरांसाठी काळे तीळ व जल अर्पण करू शकता. त्याचबरोबर काळ्या कुत्र्याला भाकरी देखील खाऊ घालू शकता, त्याचे तुम्हाला शुभफळ प्राप्त होऊ शकते. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना या पितृपक्षाच्या काळामध्ये म्हणजेच 15 दिवसांच्या काळामध्ये गजकेसरी योगामुळे मिळणार आहे लाभच लाभ. त्यांच्या जीवनामध्ये होणार आहे सकारात्मक बदल, ज्याचा त्यांना खूपच जास्त लाभ पाहायला मिळणार आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.